श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यंदा संक्रांत कोणावर, जाणून घ्या तिचे वाहन, वस्त्र, शस्त्र आणि राशी भविष्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी येणाऱ्या संक्रांतीचे स्वरूप, वाहन, शस्त्र, वस्त्र याबाबत लोकांमध्ये उत्सुकता असते. चौदा जानेवारी रोजी येणाऱ्या संक्रांतीचे स्वरूप जाणून घेऊया. भारतीय संस्कृतीत मकर संक्रांतीच्या पंचांग स्थितीतून येणाऱ्या वर्षाचा अंदाज बांधला जातो. ज्योतिषशास्त्रीय गणना आणि पंचांगानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळच्या ग्रहस्थितीवरून संक्रांतीचे स्वरूप ठरते. दोन हजार सव्वीसची संक्रांत ही अनेक अर्थाने विशेष ठरणार आहे. संक्रांतीचे वाहन आणि स्वरूप. पंचांगानुसार यंदाच्या संक्रांतीचे स्वरूप खालीलप्रमाणे असेल. चला तर मग पाहूया. नाव. यंदाची संक्रांत नंदा या नावाने ओळखली जाईल. वाहन. संक्रांत घोड्यावर अश्व स्वार होऊन येत आहे. उपवाहन. तिचे उपवाहन सिंह आहे. वस्त्र. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. शस्त्र. संक्रांतीच्या हातात गदा हे शस्त्र आहे. लेपन व वास. तिने कस्तुरीचे लेपन केले असून हातात जाईचे फूल आहे. अवस्था. ती बसलेल्या स्थितीत आहे. या रूपाचा अर्थ काय? ज्योतिष ज्योतिष अभ्यासकांच्या मते संक्रांतीचे हे रूप देशाच्या आर्थिक आणि सामाजिक स्थितीचे संकेत देते. एक. वस्त्र आणि महागाई. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे सोने, हरभरा डाळ, हळद आणि पि पित्तळ यांच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे. पिवळा रंग गुरुग्रहाशी संबंधित असल्याने धार्मिक कार्यावर खर्च वाढेल. दोन. शस्त्र आणि गती. हातात गदा असणे हे शिस्त आणि संघर्षाचे प्रतीक आहे. शत्रू राष्ट्रावर वचक निर्माण होईल. तसेच वाहन घोडा असल्याने जगात राजकीय आणि तांत्रिक घडामोडींना प्रचंड वेग येईल. तीन. बसलेली स्थिती. संक्रांत बसलेल्या अवस्थेत असल्याने व्यापारी वर्गासाठी हे वर्ष स्थिरतेचे असेल. सुरुवातीच्या चढ उतारानंतर बाजारपेठेत स्थिरता येईल. चार. दिशा. संक्रांत दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे जात आहे, ज्यामुळे उत्तर भारतातील राज्यामध्ये सुबत्ता आणि प्रगती पाहायला मिळेल. बारा राशींवर होणारा परिणाम. फायदा होणाऱ्या राशी: मेष, मिथुन, सिंह, तूळ, धनु आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी ही संक्रांत भाग्योदयाची ठरेल. रखडलेली कामे मार्गी लागतील. मध्यम फल. वृषभ, कन्या, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांना आर्थिक नियोजनावर भर द्यावा लागेल. सावधगिरी. कर्क आणि मकर राशीच्या लोकांनी आरोग्याची आणि प्रवासाची काळजी घ्यावी.
मकर संक्रांतीला तिळाचे हे उपाय केल्याने अडचणीतून मुक्ती मिळेल. करा हे उपाय. मकर संक्रांतीला हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण आहे. या दिवशी स्नान आणि दानाची परंपरा आहे. विशेष म्हणजे तिळाचे काही उपाय केल्यास अडचणीतून मुक्ती मिळेल. चला जाणून घेऊयात ज्योतिषीय उपाय कोणते आहेत. मकर संक्रांती म्हणजे सूर्य या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेशाचा दिवस असतो. या दिवसाला हिंदू धर्मशास्त्रात खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीला स्नान आणि दानाचं महत्त्व आहे. अनेक पिढ्यांपासून ही परंपरा चालत आली आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास आणि दानधर्म केल्यास पुण्य फळ मिळते. यंदाची मकर संक्रांती चौदा जानेवारीला आहे. सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो. या दिवशी सूर्याचं पूजन केलं जातं. या दिवशी तिळाचे खास महत्त्व आहे. तिळाचे दोन प्रकार आहेत, एक काळे आणि दुसरे पांढरे. यापैकी काळ्या तिळाला अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळ्या तिळाचे अनेक उपाय केले जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार काळ्या तिळाचे उपाय केल्यास सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहाचा आशीर्वाद मिळतो. चला जाणून घेऊयात काळ्या तिळाचे उपाय. काळ्या तिळाचे उपाय. मकर संक्रांतीला काळ्या तिळाचे लाडू बनवण्याची प्रथा आहे. काळ्या तिळाचे लाडू खाल्ल्याने घरात सुख समृद्धी राहते अशी ज्योतिषीय मान्यता आहे. तसेच आरोग्यही सदृढ राहतं. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्यास सर्व रोग आणि दोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी स्नान केल्यावर सूर्याला अर्घ्य देताना त्यात काळे तीळ टाकावेत. असं केल्याने सूर्य देवाची विशेष कृपा लाभते किंवा राहते. तसेच करिअरमधील अडचणी देखील दूर होतात. या दिवशी खिचडी करण्याचा एक एक प्रथा आहे. त्या खिचडीत काळे तीळ टाकल्यास सूर्य आणि शनिदेवाची कृपा राहते. आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळते. या दिवशी काळ्या तिळाचा नैवेद्य दाखवणे, तीळ मिसळून अन्न खाणे आणि पाण्यात तीळ टाकल्याने विशेष लाभ मिळतो. अशा प्रकारे हे उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करा. यंदा अकरा वर्षानंतर मकर संक्रांत आणि षष्टीला एकादशीचा दुहेरी योग आहे. या एका उपायाने मिळेल तुम्हाला दुप्पट लाभ. चला तर मग पाहूया. यंदा चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत आहे आणि त्याच दिवशी षष्टीला एकादशी आल्यामुळे दोन्ही व्रताचे एकत्र परिणाम साधण्याकरता दिलेला उपाय करा. म्हणजे सूर्याचे उत्तरायण आणि षष्टीला एकादशी म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची तीळ वापरून करायची विशेष सेवा. चला तर मग पाहूया. दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी या दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने एक अत्यंत शक्तिशाली पुण्ययोग निर्माण झाला आहे. ज्योतिषांच्या मते या दिवशी केलेली साधना आणि दान के केवळ अड अडलेले कामच पूर्ण करत नाही, तर सात पिढ्यांचे दोषही दूर करते. षष्टीला एकादशी आणि संक्रांतीचा संगम का आहे खास? अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूंची कृपा एकत्रित मिळते. षष्टीला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर. संक्रांतीलाही तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केल्यास आरोग्यासोबतच आर्थिक स्थैर्य लाभते. प्रगतीसाठी करावयाचे विशेष उपाय कोणते आहेत ते आता आपण पाहूया. ज्योतिषांनी ज्योतिषियांनी या दिवशी विशेष फळप्राप्तीसाठी विधी सुचवल्या आहेत, त्या आता आपण खालीलप्रमाणे पाहूया. एक. श्री हरी विष्णूंची पूजा व स्तोत्र श्रवण. सकाळी लवकर उठून स्नान करावे. या दिवशी विष्णू सहस सहस्रनाम पठण करणे किंवा श्रवण करणे, ऐकणे अत्यंत प्रभावी ठरते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सुख शांती नांदते. दोन. विठ्ठल मंदिरात सेवा. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. विठ्ठल हे विष्णूचेच रूप असल्याने संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. तीन. यथाशक्ती दान म्हणजेच महादान. या दिवशी गर गरजवंतांना दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. दान करताना त्यात तीळ, गूळ, मिठाई आणि वस्त्र याचा समावेश असावा. संक्रांतीच्या दिवशी केलेले दान हे अक्षय, कधी न संपणारे फळ देते. चार. तिळाचा सहा प्रकारे वापर. षष्टीला एकादशी असल्याने तिळाचे स्नान, तिळाचे उटणे, तिळाचा होम, तिळाचे अर्पण, तिळाचे तर्पण, तिळाचे दान आणि तिळाचे भक्षण असे सहा प्रकार केल्यास संक्रांतीचेही पूर्ण फळ मिळते. या योगाचे लाभ. दोष निवारण. कुंडलीतील शनी आणि राहूचे दोष शांत होतात. आर्थिक लाभ. रखडलेली येणी वसूल होतात आणि नवीन गुंतवणुकीसाठी मार्ग मोकळे होतात. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की यंदा संक्रांत कोणावर आहे, तिचे वाहन काय, वस्त्र, शस्त्र आणि राशी भविष्य काय, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच उपाय कोणते करावे, या उपायाने तुमचे जीवन बदलून जाईल. ही संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.